नमस्कार, Parbhani Newsमध्ये आपलं स्वागत करतो. मी दिलीप बनकर. पाहूया आजच्या ठळक घडामोडी.
प्रभाग क्रमांक तेराच्या सर्वांगीण विकासाला विकासभाऊ प्रभाकर लंगोटे, इमरोज खान व राहुल कांबळे यांच्या माध्यमातून गती मिळू शकते. प्रभागातील वाढतो आहे विश्वास. परभणी शहरातील नगरपालिका निवडणूक प्रभाग क्रमांक तेराच्या सर्व वसाहतीमधील जनतेच्या कर्तबगार व सदैव निरंतर जनतेच्या अडीअडचणी प्रश्न समस्याबरोबरच संविधानाने निर्धारित केलेले सर्व प्रकारचे हक्क व शासनाच्या विविध लोककल्याणकारी योजना या विकासभाऊ प्रभाकर लंगोटे, यम इमरोज खान, मोहम्मद खान उर्फ बाबूलालजी व राहुल गौतम कांबळे यांच्या माध्यमातून मिळू शकतात असा विश्वास प्रभाग क्रमांक तेरामधील जनतेच्या मनात निर्माण झालेला दिसतो आहे. कारण की हे तिन्ही कार्यकर्ते सामाजिक बांधिलकी पत्करून जनतेची कामे करणारे कार्यकर्ते आहेत. विकासभाऊ प्रभाकर लंगोटे हे गेल्या आठ वर्षापासून सातत्याने नगरसेवक पदाचा कार कार्यकाल संपल्यानंतरही सक्रिय राहून काम करीत आहेत. तर इमरोज खान मोहम्मद खान यांनी दोन महिन्यातच सातत्याने नगरसेवक पदाचा कार्यकाल संपल्यानंतरही सक्रिय राहून काम करीत आहेत. तर इमरोज खान मोहम्मद खान यांनी दोन महिन्यातच कामाची चुणूक दाखवली असून पद नसतानाही विकासभाऊ लंगोटे व स्वतःच्या स्वखर्चातून विकास कामे प्रभागाच्या वसाहतीमध्ये सुरू केलेली आहेत. प्रभाव प्रभागातील जनतेमध्ये दिसून येत आहे. तर राहुल उत्तम कांबळे हे गेल्या पंधरा वर्षापासून जनतेच्या कामामध्ये सक्रिय आहेत. शैक्षणिक असो की सामाजिक तसेच आरोग्यविषयक समस्या सोडवण्यासाठी ते सदैव सक्रिय असतात. राहुल कांबळे यांनी आपल्या कार्याच्या माध्यमातून जनतेमध्ये आपली ओळख निर्माण केली आहे व सदैव ते गोरगरिबांच्या न्याय हक्कासाठी प्रयत्न करतात. या तिन्ही कार्यकर्त्यांच्या जनमानसामध्ये अत्यंत प्रभाव पडलेला असून ते गोरगरीब, मागासवर्गीय, दलित, पीडित, शोषित, अल्पसंख्याक, ओबीसी, अपेक्षित व गरजवंत बहुजन समाजाच्या विकासासाठी सातत्याने आपला पूर्ण वेळ देऊन कार्य करणारे प्रामाणिक व इनामदार कार्यकर्ते असल्यामुळे प्रभागातील जनतेमध्ये प्रभागाच्या सर्वांगीण विकासासाठी गती निश्चित प्रमाणामध्ये मिळू शकते असा विश्वास जनतेला वाटतो आहे, असे प्रभागात सर्वेक्षण केल्यानंतर निदर्शनात येत आहे. विकासभाऊ प्रभाकर लंगोटे व इमरोज खान मोहम्मद खान उर्फ बाबूलालजी बाबूजी व जन आरोग्य सेवक राहुल गौतम कांबळे हे तरुण तडफदार, लोपा लोकाभिमुख, श दिलेला शब्द पाळणारे, विकासासाठी शासन दरबारी प्रयत्न करणारे कार्यकर्ते असल्याची प्रतिमा त्यांचे प्रभाग क्रमांक तेराच्या वसाहतीमध्ये आहे. यामुळे भविष्यात चांगल्या दर्जाच्या मूलभूत सुविधाबरोबरच संविधानाचे निर्माण केलेले घटनात्मक हक्क, शासनाच्या विविध लोककल्याणकारी योजनांचा लाभ मिळू शकतो असे प्रभागातील जनतेची धारणा झाली आहे व यातूनच प्रभागातील जनता यांच्या पाठीशी खंबीरपणे उभी राहून प्रभागातील अ, ब, क, ड गटातील चारही उमेदवारांना विजयी करण्यासाठी प्रयत्नशील असल्याचे निदर्शनास येत आहे. Parbhani Newsच्या वतीने घेतलेला हा वृत्तांत.
आणि याचबरोबर हे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया पुढील बातमीपत्रात. शहरातील ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी पाहत रहा Parbhani News.